आ.डॉ.सुरेशभाऊ खाडे यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी दिल्याने मालगावमधील भाजप पॅनलमधील तीनही उमेदवारांना विजयाची खात्री. मालगाव जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार दीपाली श्रीकांत कांबळे जमखंडे, गुंडेवाडी पंचायत समिती गणातील भाजपच्या उमेदवार नीलम मयूर नायकवडे आणि मालगाव पंचायत समिती गणातील भाजपचे उमेदवार पांडुरंग रंगराव पाटील यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर या पॅनलने प्रचारात आघाडी घेतली असून पॅनलचे तीनही उमेदवार मतदारांच्या घराघरात जाऊन मतदान करण्याचे आवाहन करीत असल्याने त्यांना मतदारातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मालगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी दिला असून या निधीतून मालगावमधील अनेक विकास कामे पूर्ण झालेली आहेत. भाजपने फक्त आश्वासने दिली नाहीत तर ती आश्वासने गेल्या 10 ते 15 वर्षात पूर्ण करून दाखवली आहेत. या विकासाच्या जोरावरच भाजपचे तीनही उमेदवार या ठिकाणाहून विजयी होणार असल्याचा विश्वास मयूर नायकवडे यांनी प्रचारादरम्यान अर्थराज्याशी बोलून दाखवला आहे. भाजपचे तीनही उमेदवार मतदारांना सामोरे जात असताना भाजपचे काम बोलते असा प्रचार करीत असून आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सुमारे 85 ते 80 कोटींचा विकास निधी मालगावमध्ये दिला आहे. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती गणामध्ये सुशिक्षित, उच्चशिक्षित, निष्कलंक उमेदवार दिले असून उमेदवारांचा मतदारांशी चांगला जनसंपर्क आहे. भाजपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करीत आहेत. भाजपचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण राजमाने, शशिकांत कनवाडे, अजित भंडे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने प्रचाराचे नियोजन केले असल्याने मालगावमधील भाजपच्या जिल्हा परिषद गटातील उमेदवार दीपाली श्रीकांत कांबळे जमखंडे तसेच गुंडेवाडी पंचायत समिती गणातील उमेदवार नीलम मयूर नायकवडे आणि मालगाव पंचायत समिती गणातील भाजपचे उमेदवार पांडुरंग रंगराव पाटील यांनी विजयाची खात्री व्यक्त केली आहे.
आदरणीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून केलेले आहेत. तसेच पंचायत समिती गणातून आता माझी मिसेस सौ नीलम मयूर नाईकवाडे ह्या उच्च शिक्षित आहेत आणि आम्ही 1 नंबर वार्डामध्ये जो विकास काम आम्ही केलेले आहेत ती लोकांना म्हणजे जी अपेक्षित काम आहेत ती आम्ही बऱ्यापैकी प्रमाणात आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही विकासाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहे.
बरोबर.
जनशक्तीच्या जोरावर आम्ही निवडणूक लढवत आहे. आणि खाडे साहेबांनी जी म्हणजे आत्तापर्यंत कामं केलेली आहेत, तसेच काकासाहेबांना धामणे असतील, आमचे जिल्हा परिषद सभापती श्री अरुण राजमाने साहेब असतील, आदरणीय शशिकांत कनावडे यांना असतील, आदरणीय अजितांना बंडे, तसेच पार्टीचे सर्वच नेते मंडळी यांच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना अतिशय सुंदर असा अनुभव आम्हाला प्रचारात येतोय.
बरोबर आहे.
म्हणजे लोकांची प्रतिक्रिया एवढी भारी आहे की बाबा मयूर खरोखर काम केलंयस काय, तर तुला आम्ही 100% निवडून देणार. तुमच्या जिल्हा परिषद गटातील उमेदवारांना, मालगाव पंचायत समिती गटातील उमेदवारांना ही जी विकास कामे भाऊंच्या माध्यमातून झालेली आहेत ही 100% कुठं तर आम्हाला विकासाच्या दृष्टीनं आम्हाला निवडणुकीच्या विजयापर्यंत घेऊन जाणार, ह्यात तीळ मात्र शंका नाही.
शंका नाही. मला सांगा की असं जरी असलं तरी पंचायत समितीचे जे दोन गण आहेत, एक मालगाव आहे, दुसरा गुंडेवाडी आहे. पंचायत समिती गणामध्ये तुम्हाला कसा पाठिंबा मिळत आहे? गुंडेवाडी जरी पंचायत समिती गण असला तरी त्यातले मालगावमधले जे 1, 5 आणि 6 हे जे वार्ड येतात तिथून तुम्हाला कसा पाठिंबा आहे?
साधारणतः आमच्या गुंडेवाडी पंचायत समिती गणातून माझा म्हणजे माझी आई ज्या वार्ड नंबर 1 मध्ये सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य सौ श्रीमती लक्ष्मी विजय नाईकवाडे यांच्या माध्यमातून आम्ही कोट्यावधीची कामं केली आहेत 1 नंबर वार्डात. तिथून लोकांचा प्रतिसाद एवढा जोरात आहे की लोकांना जाणं आणि फक्त पॉम्पलेट देणं की बाबा मी उभा राहिले म्हणजे माझी मिसेस विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही उभा राहिलोय, आम्हाला विकास केलाय मी आणि इथून पुढे पण करून दाखवणार, एवढीच आम्ही म्हणजे लोकांच्या पुढे जाऊन आम्ही नमस्कार करत चाललेलो आहे. त्याच्या दृष्टिकोनातून खरोखर आम्हाला 1 नंबर वार्डातून पाठिंबा मिळतोय. त्याचप्रमाणे खाडे साहेबांनी, काकासाहेबांना असतील, राजमान साहेब असतील, पार्टीच्या नेते मंडळींनी 6 नंबर वार्ड गावातील सगळ्याच भागात काम केलेलं आहे.
अगदी.
6 नंबर वार्डात आदरणीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांना 1400 मताचं मताधिक्य आहे.
बरोबर आहे.
काय हे फक्त विकासाच्या जोरावरच, हे काय कुठलं काय म्हणजे असंच गेलंय आणि उभारले निवडणुकीला ते गेलंय असं काय प्रकार नाही.
म्हणजे पहिला विकास केला आणि
विकास केलाय, आम्ही पहिला विकास करून दाखवलोय जनतेला. आम्ही खोटे आश्वासने दिली नाहीत, आम्ही खरे आश्वासन देऊन ती पूर्तता करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर चाललोय. 5 नंबर वार्डात पण सेम परिस्थिती आहे. प्रत्येक समाज घटकांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, प्रत्येक रस्ता करण्याचा प्रयत्न केलाय आणि इथून पुढे पण शाळेत म्हणजे जे प्रस्तावित कामं जे लोकांच्याकडून आम्ही घेतोय नावं, मी खाडेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही काम करण्याचा 100% प्रयत्न करणार. गुंडेवाडी गणातून गुंडेवाडी गावात जी समस्या आहे काय ती समस्या पूर्णपणे ताकदीने करण्याचा मी एकदा लोकांनी मला संधी द्यावी, मी 100% आम्ही विकासाच्या जोरावर आम्ही विकास काम करून दाखवण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार.
करणार म्हणजे करणार. म्हणजे कुठेतरी भाजपनं हा जो विकास केलेला आहे, करोडो रुपयाचा निधी जो मालगाव जिल्हा परिषद गटामध्ये आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून आला, इथं विकास कामं झाली आणि ह्या विकास कामाच्या जोरावरच आम्ही उमेदवार दिलेले आहेत. ते उमेदवार उच्च शिक्षित आहेत आणि म्हणूनच काम करून नंतर मत मागायला आलोय असं आता मयूरदादा नायकवडी यांनी सांगितलेलं आहे.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.